काल दिराला वायसच नटलं, किती वायसच नटली बघा मी. चांगलं काहीतरी जनावरासाठी करायला लागली म्हणून. दिरानं आणून फेकलंय पत्र, पंधरा दिवस झालं त्या बिचाऱ्यानं बघा ही डबरी खांदली ती काल सकाळी सात वाजता, तेव्हापासून आता साडेपाच सहा वाजत आल्या तरी अजून इथं डांबरवलं नाही तर. आ मी म्हणते आपलं जाऊ द्या, गप बसली. हो का इकडं जनावर आहे ती, हो का इकडं डांबले ती निघून आता. हा आणि नवरा इकडं जनावर आता भिता काय म्हणते ती बांधाला ही बांधत बसलेलं आहे. आणि इथं चांगली जागा आहे, इथं कठीण जागा आहे. हा हो का इथं माल ही टाकलाय बघा. अं, ह्याचा अजून काय सकट केलं नाही, काय करायचं आणि काय नाही, वैताग आणला ह्या माणसांनी तर. हा थोडं नटलं की नाही गाव असते ती हो, म्हणून का नाही मला एवढा राग येतोय की बोलायचं काम नाही. हा दुसरंच दुसरंच काहीतरी काम करत बसायचं. हा आता बिचारीनं किचन बांधलंय, माझं किचन माझं किचन करून नाचते मोर. अगं बाई असं तुझं किचन मी बी बांधील, हे आज नाही बांधलं, दहा वर्षानं बांधील, नाही पंधरा वर्षानं बांधील. नाही राहू दे, किचनवर का स्वयंपाक करून उभ्यानं माझं तांग पाय मोडून जायचं. आधीच असताना ढोली आहे मी, पाया मोडलं फ्रॅक्चर झालं म्हणजे कुठं पैसा घालवत बसू आधीच. म्हणून मला आपलं बसूनच भाकरी कालवण कराय भारी वाटतंय. सकाळपासून येते ती पसारा शेड मधला टाकते ती, कसं लावाय तसं लाव बाया, मला काय घेणं देणं नाही, मला काय सकट घेणं देणं नाही. जरा वेळ इथं बसली बघा, जनावर बांध नाही ती म्हणून जनावराकडे गेली तर जनावराला ए, जनावराला हात लावायचा नाही, राहू द्या म्हणलं, राहू द्या म्हणलं. आणि तिकडं जाऊन बघा वगरी आजी तिथं बसली. सकाळी दहाला मी गेलेली, आता झाली. एवढं टेन्शन आलं की डोकं दुखत होतं. ती आजी जेव जेव म्हणली म्हणून बघा अर्धी चपाती फक्त खाल्ली, किती अर्धीच. ती घरीच आली नाही, मी अजून घरात सकट गेली नाही, माझ्या घरात सकट गेली नाही. काय करतील ते करू द्या, मला काय घेणे देणं आहे. हा काय कशी करते ते मी बघते, हिला पालतीच घालणार. हा पण मला काय वाटतंय गप बसते गप बसते, मी पालती घालणार आहे. पण आत्याचं वर्षश्राद्ध आलंय म्हणून मी आज सरत घेतलंय, काय मी आज सरत घेतलंय, गप बसली. म्हणलं तोंडाला तोंड लावलं तर आपलं माझंच अजून थोबाड दिसतंय, मीच कडू आहे, आ मीच काम करत नाही म्हणते जिती. आ या सगळ्याला वाटतं ही काम करत नाही, पूनम ताई लय काम करते, पूनम ताई डोंबल्याचं काम करते, आता मी करत नाही म्हणून. आ आधी आधी करत होती का पूनम ताई? आ मी तरी बी जाऊ द्या जाऊ द्या म्हणून माझ्या नावाचं पाक नाही तिथं गेलंय, तरी मी आपली गप बसते. ते आजी मला सकाळपासून सांगते, मी म्हणलं माझं एवढं दुःख दुखतंय की बोलायचं काम सकट नाही. हा का करायचं, एवढं टेन्शन आलंय मला. आणि म्हणते ते अजून काय, हं ही आई बापाकडे गेली म्हणजे सुरळीत लाग. तर आई बापाकडे का जाईल बरं? आत्याचं वर्ष श्राद्ध आले, मी आई बापाकडे जात नाही, अजिबात सकट जात नाही. बशील, करू वाटलं तर काम करू लागेल, नाहीतर बोंबलत फिरेल. तुम्हाला का घेणं देणं आहे माझं? करते पण मी करू द्या, मला का घेणं देणं आहे? मला काय सकट घेणं देणं नाही. तिच्यात किती न्याट आहे मलाही बघायचं आहे, कुठं कुठं पळतीये, काय काय करतेय हे मी बघते. गे मी दोन दिवसावर आल्यावर दळणं दुळणं करू लागेल, काय ही आपलं चिरू धरू शेंगदाणा फिंगदाणा बाजू लागेल कुटायला हो स्वयंपाक ही करताना. तवर काय नाही, तू पसारा लाव, तू तू खोल्या पुसून काढ, काय करायचं कर. दहा वेळा त्या किचनला पुसते, दहा वेळा त्या फरशीला पुसते. आ दरवाजे बसवाय काय माणसं घेऊन येताय, दरवाजा का बसवताय, चांगलं आहे तर दरवाजं नाही चांगलं आहे, दरवाजाला काय वाईट म्हणत नाही, बसव तुला काय बसवायचे बसव. पण नवी खोली मी काय सोडत नाही. आता जुनी खोलीत मी काय राहत नाही, नवी खोली घेणार आहे मी. माझ्या टकोर हिथंच शिरलंय आता, आणि मी बोलते ते खरंच करून दावते, त्यामुळं नवी खोली तर मीच घेणार आहे. माझा इथं बेड ही हाय लावाय, आता मला बी माणसं गोळा कर, एकटीला जात नाही शक्यतो, मला एकटीला जात नाही, त्यामुळे माणसं मला बघावंच लागणार. मस्त ग ग आमच्या इथं माणसं आहे, बघते मी आता थोड्या दिवसात. माझी माझी नीती सगळं कपाट ही नीटनीट कापलं लावती स्वच्छ. त्यांनी घर बांधलंय म्हणते ती, म्या घर बांधलंय म्हणून उड्या मारते. तुम्ही किती बी उड्या मारा, मला का घेणं देणं नाही, पण नवं घर तर मीच घेणार. हम्म. नाचत होती. ओ किचन झालं मला, बहादरणीला झालं. अगं बहादरीन बाया स्वयंपाक करून करून तुझं पाय मोडणार. हा दीर निसता आटपाडीन दिगंजीला दीर फिरतोय. इथं मिस्त्रीला बोलवा, ही डबरी खाणली ती, पाऊस पाणी येतंय हो, दुसरं काय नाही. जनावरांनी आता दोन दिवस झालं पाऊस होता, आता थोडाच पाऊस उघडलाय, ती बी साडेचार वाजल्यापासून आता पाऊस उघडलेला आहे. पावसाने एवढं की बोलायचं बाहेर सकट घरात नाही येऊन देणं, एवढा पाऊस आहे. आ आ मग जनावरांनी हे केलं, पत्र ही ठोकलं म्हणजे जनावर आरामशीर बसते ती का नाही, वरनं ऊन लागत नाही, पाऊस लागत नाही, मस्त कडनी वसारा येते ते असं रापाडे येते ते, भिजना का भिजलं तर. हम्म पण जरा ती त्यातले त्यात ही आहे ना, त्यामुळं म्हणलं चांगलं काम करायला गेला देर, तर देरानं काय धाड्याचा जसं नाव जसं पाठ करून ठेवलाय, काय लय अवघड केलंय, लय म्हणजे लय अवघड केलंय, काय करायचं.
ही डबरी खांदून निस्ती ठेवलेली आणि जिथं नाही तिथं ढिगारा टाकले रे. इथं धड जनावर बांधाई नाही ती काय सकट नाही. हो का, काल तिकडं जनावर बांधलेली. हो का, कुठं ही गर रान सोडून ही जागा सोडून हो का तिकडं जनावर बांधलेली. काय करायचं आणि काय नाही. हा ते बी आपलंच रान आहे पण लांब बांधलेली. हो का तिकडं कुठं दिसतंय का? हा हो का, पलीकडे एक कुंडी आहे, त्याच्या पलीकडे एक कुंडी आहे. अरात काय होत वरडायला हाली हात नाही नाही धड्याचा इथंच कराय तुमच्याकडून शिकलं पाहिजे आहे का नाही? आता इकडे कुठं वडायला लागलं, बांधा का तिथंच उगाच वाढताय. बिचाराला बोललं तरी बी काय नाही. हाले हाट हाले हाट हाले हाट हाले हाट करते दही नुसतं. आ नीटनेटकं ठेवावा, नीटनेटके जनावर बांधावी ती जिथं गावात वैरण असेल तिथं. हा कळतच नाही काय लय येडं गाणं झालंय. ह्यांना बोललं तरी ते म्हणते रे आम्हाला चांगलंच बोलते. काय करायचं आणि काय नाही. वैरण आले, वैरण सकाळपासनं काढले नाही. शेरडा बघा त्या फुट्यात चारली पाहिजे तासभर बिचाऱ्यानं ते आणून घातलेली. मी तिथनं बघते त्या वगैरेच्या घरापासनं मला सगळं दिसतंय. काय मला सगळं दिसतंय. काय काय करते ती, कशी कशी करते ती, धीर कुठं जातोय, नवरा काय करतोय, जाव काय करते. जाव काय घरातनं मी बघितलं नाही घरातनं, कारण घर मोठं झालंय, घरातनं काय दिसलं नाही. इकडं तिकडं केली असती मी दिसली असती बरं का. इकडं तिकडं कर ना हो, ह्यातनंच पळतोय त्या घरात जातोय, त्या घरात पळतोय त्या घरात. जाऊ दे बाया, मला काय मला टेन्शन फक्त देऊ नका. बांधलंय ती लांब बांधलं असतं का नाही त्या पिपर रिगड तर लय भारी झालं असतं. माझ्या टकुरीला टेन्शन नव्हतं. मी आपली शांत ह्याचा लय म्हणजे लय माणसाने गैरफायदा उचललाय. काय करायचं आणि काय नाही. टकुरीच्या वरनं गेलंय पण मी शांत आहे, कारण आपल्या आत्याचं वर श्राद्ध आलंय म्हणून मी गप आहे. ह्यासनी का वाटतं ही गप बसली आता हिला आपण ही आपल्याला भीती या. ए मी अजून तर भिली नाही, अजून तर कुणालाच भिली नाही. आणि ह्याच्या पुढं तर भेणार म्हणजे नाही म्हणजे नाही. का बरं भिऊ मी? आ मी काय बरं भिऊ? मी तुमचं पैसा पाणी घेतलाय का काय डागदागिने घेतले आता का काय केलंय माझ्यासाठी तुम्हाला ते मी भिऊ? आ दागदागिने येत्याला तर पत्र आणून टाकलं. आ पत
तुझ्या नाकावर टिचून घर बांधलं अखेर.
अहो बांधलं रावा आता आयटीत आयटीत रावा आयटीत हा आयटीत रावा, मला का घेणं नाही.
पण केलं. जुन्या घरात फकड्या राहणार नव्या घरात.
अय नवी खोली माझी आहे ती आता.
आता कुठं घेतली?
आता तुम्ही येऊनच जावा नव्या खोलीत. नाही तांगड म्हणून आता सांगते की मी बी.
सपनात बघत बस सपनात.
सपनात नाही, साक्षात मी घरात राहून धावणार.